एका चप्पलमुळे तब्बल अकरा पोलिसांची नोकरी गेल्याची विचित्र घटना घडली आहे. न्यायालयात काही दिवसापूर्वी घडलेल्या घटनेचे पडसाद आता उमटले असून एका चप्पलमुळे अकरा पोलिसांचे निलंबन झाले आहे. कल्याणच्या उपायुक्तांनी ही कठोर कारवाई केली आहे. कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात एकवीस डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास न्यायालयीन कामकाज सुरू होते. आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या असलेल्या किरण संतोष भमर भरम वय वर्ष बावीस याने अतिरिक्त व सत्र न्यायाधीश आर जी वाघमारे यांच्या दिशेने पायातील चप्पल भिरकावली. न्यायमूर्तीच्या दिशेने आरोपीने चप्पल फेकून मारल्याने न्यायालयामध्ये एकच गोंधळ उडाला. या प्रकरणामध्ये सरकारी कामकाजामध्ये अडथळा आणल्याच्या आरोपाखाली आरोपीविरुद्ध नव्याने गुन्हा दाखल करण्यात आला. महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करून या प्रकरणाची चौकशी सुरू चौकशीला सुरुवात झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्याकडे या प्रकरणाचा तपास सोपवण्यात आला होता. मात्र हा तपास सुरू असतानाच आता पोलिसांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस नियंत्रण कक्षातील उपनिरीक्षक अरुण कोकितकर यांच्या तक्रारीवरून महात्मा फुले पोलीस ठाण्यात किरण विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शासकीय कामात अडथळा आणि पोलिसांना शासकीय कर्तव्य करण्यापासून परावृत्त केल्याचा ठपका ठेवत किरणवर नवीन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कल्याण न्यायालयाच्या आवारात घडलेल्या प्रकरणामध्ये निष्काळजीपणा केल्याप्रकरणी अकरा पोलिसांना निलंबित करण्यात आले आहे. कल्याण न्यायालयात न्यायाधीशावर एका कैदीने चप्पल भिरकावल्याच्या प्रकरणाबरोबरच अन्य एका प्रसंगी एक व्यक्ती बंदूक घेऊन कल्याण न्यायालयाच्या आवारात फिरत असल्याचे समोर आले होते. दोन्ही प्रकरणामध्ये संयुक्तरित्या ही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. दोन्ही प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस मुख्यालय आणि कल्याणच्या उपायुक्तांनी अकरा पोलिसांवर निलंबनाची कारवाई केली आहे.